200 रुपये, 200.
वा वा वा.
गेले आणि 1000 रुपयाला होते, आता 200.
इथं बघा किती बोटी आल्यात, म्हणजे मावरा भरपूर सारा आलेला आहे. बारका सकला दिसतोय बघा, कसा किलो?
200 रुपये किलो, एकदम पापलेट सारखा.
हो? पापलेट सारा लागतंय. इथं मोठी मोठी सुरमई तुम्हाला बघायला भेटते. काय लावलास याचा भाव? वाकट्याच आहेत ना? हा, वाकट्याच आहेत. हे बघा, 20 आणि 15 किलोचा सकला मासा याच्यामध्ये.
चांदीची जोडवी मासोली वाणी.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. हल्दीचे वगैरे आपले व्लॉग सुरूच आहेत आणि त्याच्यामध्ये आपण पोचलो ते म्हणजे करंजा जेटीला. आपला पाटचा फिश मार्केट आपण दाखवायला येत असतो तुम्हाला आणि भरपूर सारे कमेंट असतात की मार्केटचा व्लॉग आण, मार्केटचा व्लॉग आण, कारण आपले मार्केटचे व्लॉग कंटिन्यू चालू असतात. आणि आज आपण आलोय ते म्हणजे तुम्हाला अपडेट द्यायला, कसा भाव आहे, मावरा आहे का नाही जेटीन गोदीन आपले, आणि कसं उद्या म्हणजे उद्याचा वार शनिवार आणि परवा रविवार मावरा असणार आहे ना असणार आहे तुम्हाला सांगायला आलोय. बघूया काय भाव आहे आजचा आणि चला सुरू करूया यो आजचा व्लॉग. हे बघा या साईडला आलोय आपण आणि पोचलोय तर बघा किती बोटी आल्यात, म्हणजे मावरा भरपूर सारा आलेला आहे आणि मोठा मोठा मावरा बोटीतून काढताना बघताय बघा कसा काढतात तो मावरा.
नवरी माझे मनान भरलीस कौरी.
हा ट्रेचे ट्रे बघा एका मध्यत हे मशीनीच्या मदतीने ते उचलून काढतात बाहेर.
भरलीस कौरी.
चला बऱ्याच सर बोटी आल्यात, म्हणजे मावरा सुद्धा असेल. आता जाऊया आतमध्ये मार्केटमध्ये. बघा आपले मित्र भेटलेत, पेन वरेडचे ना, वरेडीचे मित्र भेटले. काय मग काय भेटलाय मावरा तुम्हाला आज?
मावरा काय बागडा, बाला, नल, सुरमई, माकोल,
सुरमई, माकोल, काठबागरा, तेलेबागरा सगळा मिक्स.
सगळा मावरा भेटलाय. आता ते हे बोटींची, हे बघा बोटींची अजून मावरा काढतात. चालेल, काय नाव तुमचं?
विवेक.
माझ्या शाळेत ओपी.
अरे बाबा, तुझं नाव काय?
पवन कोहली.
चालेल चालेल. हा बराचसा मावरा भेटलाय. चालेल चालेल. काय नाव बोलला?
नायक.
नायक.
भरपूर मच्छी आणलेली आम्ही, भरपूर मच्छी आणली.
भरपूर आणले हो काय मच्छी?
आता मच्छी खाली करणार ना, परत जाऊ मच्छी पकडायला.
हा, हे सगळं तुमच्याच बोवडींचं आहे ना?
हा, आमच्या घरी.
हे बघा सुरमई वगैरे सगळा काय तुम्हाला या साईडला बघायला भेटते. चालेल, चल मित्रा. बोईट बोईट दिसतात बघा तुम्हाला समोर. चालेल. काय पाणीपुरी आणलास तुम्ही? अरे बाबा पाणीपुरी. चालेल,
एक नंबर.
चल आई.
माझे मनान भरलीस.
चला मार्केटमध्ये आतमध्ये जाऊया आणि मार्केटच्या सुरुवातीलाच बराच काही मावरा दिसते आणि मार्केट भरलेला भरलेला दिसतंय बघा. आणि या साईडला मोठी ताम सुद्धा बघायला भेटते तुम्हाला. ससा मासा आहे. याचा काय भाव हलव्याचा? 400 रुपये किलोने हलवा आहे. आणि ससा आणि ताम 200-250 रुपये माकुल तुम्हाला दिसते या साईडला. ए आयो, ए आपली गौतमीची मम्मी दिसते समोर.
आगो पापलेटवाली होशील.
समोर आपला दीपराज मित्र आणि पप्पा. हा, समोर दीपराज मित्र दिसते आणि त्याचे पप्पा दिसतात आहेत. काय संपला काय आज बराच?
हा, संपला, थोडाच राहिला आता.
आहे ना आज मावरा पक्का आहे ना?
हा, आहे.
मावरा आहे आज. आणि बघा पापलेट राहिली आणि सोलडी आहे, मोठे मोठे टायगर प्रॉन्स ना. कसं आहे किलो?
1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. आणि
त्यांचा 200 रुपये असेल वाटतं.
ते कसं आहे? 200?
200 वाट.
200 रुपये वाटा आहे. काय का आणलाच आहे तुम्ही?
पोपट मासा आहे, सुरमई मासा आहे, पत्तेरो आहे, ही मुशी, बोंबील.
पतेरू आहे, मुशी, बोंबील, सुरमई. आणि तो पतेरू आहे. पतेरू 150.
मोठी आहे.
हे बारीक खान आणि यो वाला मोठा आहे पतेरू. पापलेट सारा. यो कसा किलो आहे? कसा लावला तो?
150 रुपये किलो.
150 रुपये. मावळा स्वस्त आहे का महाग आहे?
सांग, निरोध 300-250 रुपये किलो असतो.
तोच मासा.
हा.
हा बघा, तोच मासा 300-250 रुपये किलो असते. आणि मग रविवारी आणि शनिवारी आपली पब्लिक येईल, त्यांच्यासाठी काय मग मावरा असेल नसेल?
हो, चिक्कार आणि बोटी.
चिक्कार ना. जर तुम्ही येताय या शनिवारी किंवा रविवारी, हा रोजचा भाव बदलत असते जसा.
गेले उदान याच पीसचा 1000, आता यागी 200 रुपये.
200 रुपये.
200 रुपये, 200.
वा वा वा.
गेले आणि 1000 रुपयाला होते, आता 200. रोजचा भाव,
बघा कसा भाव असते रोजचा, काही ना काही वेगळा भाव असते.
बोंबलाला जास्ती भाव आहे, बोंबलाला 200 रुपये किलो. ही आता 1 किलो 800 ग्रामची 200 रुपये.
बाबा बाबा, एवढी स्वस्त आहे सुरमई.
रुपये गजा.
त्या दिवशी आपण कितीला नेली?
700 रुपये.
त्या दिवशी कितीला नेली?
नाही, काल त्या दिवशी नेली 950, 800, 700. आणि आज म्हणजे जास्त लाईटीच्या बोटी आल्यात म्हणून स्वस्त आहे.
स्वस्त आहे.
म्हणजे चिकार आल्यात इथं. एक दोन बोटी असले नाही, एक दोन बोटी काय महाग जाते आणि चिकार बोटी आल्या नाही मग एकदम स्वस्त.
प्रत्येकाला मावरा आहे ना पण?
प्रत्येकाला.
प्रत्येकाला बुवा.
सकल्याचा भाव 500 रुपये होता आणि आता फक्त 200 रुपये, 250 रुपये सकला.
बघा, जर तुम्ही येता या रविवारी किंवा शनिवारी उद्याच्या दिवशी तर नक्की या आणि चांगला स्वस्त मावरा घेऊन जाल तुम्ही. हो चालेल. आपल्या ताईस आहेत, नक्की त्यांच्याजवळ भेट द्या तुम्ही.
नक्की.
रोजचा भाव असतंय रोज.
रोजचा भाव असते ना? हा,
बोटी कमी भाव जास्त, बोटी जास्ती भाव कमी असं असतं.
बरोबर.
आणि लोकांची समज काय होतं, युट्यूब बघतात.
चालेल, बघा जर येत आहे तर नक्की घेऊन जा, आपल्या ताईस आहेत बरेच. चला मार्केटमध्ये येतोय आणि चला तर मार्केटमध्ये येतोय आणि वरदची मम्मी असली तर तिच्या इथं सकले, सॉरी सकला बोलते, सुरमई मासा बघा कसला मोठा बघायला भेटते.
किलो 400 रुपये. आज बोटी जास्त आहेत नाही, त्यामुळे आज एकदम स्वस्त आहे मासले.
चालेल, एकदम स्वस्त आहे ना.
स्वस्त ही सुरमई नाही तर मग 800 रुपये किलो असते.
त्या दिवशी याच्यावर ताजेवर पण असते ना, ताजेवर.
ताज्यावर ही एकदम ताजी आहे म्हणजे, पण काहीच नाही झालेलं, पण आज स्वस्त आहे हो, बोटी आलेली आहे नाही त्याच्यामुळं.
आणि रविवारी आणि शनिवारी असेल ना.
शनिवारी असते. हा.
चालेल. बघा काय काय मावरा आणलास आज, खपलाय काय बराच तुझा?
ससा मासा आज बराच संपलाय सकाळी.
हा ससा मासा दिसतोय बघा समोर. आणि यो 300 रुपये किलो आहे ससा.
300 रुपये किलो.
आणि सकला
सकला आहे, सकला सकला आहे.
बारका सकला दिसतोय बघा, कसा किलो?
200 रुपये किलो, 200.
200 रुपये किलो.
हे चांद पापलेट बोलतात त्याला, ते आपल्या भाषेत नारबा बोलतात, नारबा नारबा.
चांद पापलेट नारबा, बरोबर.
हा हा. पण खायला एकदम पापलेट सारखा.
कसा किलो? पापलेट चाला लागते. हा, जर येत आहे मार्केटला तर नक्की हा मासा ट्राय करा, पापलेटासारखा लागते बोलतो.
200 रुपये. कधी पण या, माझ्याकडे ऑलरेडी सुरमई, हलवा, नारबा सगळे सगळे प्रकारचा मावरा असतो.
या नक्की ताईला भेट द्या जर उद्या परवा तुम्ही याल तर.
कामिनी कोली.
कामिनी कोली. हा चला, दरवेळी येतो ना तर आपल्याला कोण नी कोण ताई काही ना काही देत असते, तर ताईला तरी नाही बोललो.
आज माझ्या बोटीचा मासली आलेला.
तुझे बोटींची, अच्छा ताईचे बोटींची मासली आले तवती देते. चालेल, धन्यवाद. गेल्या वेळी मी नेलता, ते ताईने हलवा दिलेला, तुम्ही यादूच नाही मला करायचं, तसंच ठेवलेला. चालेल, thank you. चला अक्का मार्केट तुम्हाला दाखवते, बराच काय मावरा आहे, घ्या मावरा. आलात तर तुम्ही उद्या परवाच्या दिवशी मस्त स्वस्त मावरा आहे आणि मावरा घ्या, मस्त ताजा ताजा फ्रेश फ्रेश मावरा सुद्धा आहे. हे बघा 200 रुपये किलोनी माकुल तुम्हाला भेटून जाईल. यो कंचा आहे
नाव नाही माहिती त्याला आम्हाला.
तुम्हाला?
याला माहिती आहे, भाऊजी याला काय बोलतात? एक 300 आहे.
बराच टाइम येते आणि याची रेसिपी तुम्हाला एकदा मी दाखवील नक्कीच. आता कधी पॉसिबल होईल ते माहिती नाही, पण कसा भाव असतो याचा? 350 रुपये. यो अक्का ना 1 kg. आता यो किलो असेल, जास्त असेल. 1 किलो जर घेताय तर 350 300 रुपये, 1.5 किलो असेल, 1.5 किलो असेल यो. 1 किलो घेताय तर 300 350 रुपये किलो, 300 रुपये किलो आहे. नक्की घ्या, मी तुम्हाला याची रेसिपी एकदा दाखवीन नक्की केली का. याची चिल्ली जास्त चांगली लागते आपल्याला, ताई सांगते ना ताई. हां हे बघा, आपण कोलमाला एकदा गेलतो ना, कोलिम बघताय 100 रुपयाचा एवढा वाटा येते आणि त्याला मेहनत किती असते ते पण तुम्हाला माहिती आहे, दाखवला मी. पण ताईकडे इथं मोठी मोठी सुरमई तुम्हाला बघायला भेटते. काय लावलास याचा भाव? 450 रुपये लावलाय बघा. हा सुरमई बेसके हानपाल, या नक्की घ्या सुरमई.
बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरलीस कौरी.
यो काय वाटा लावलास? यो 200 रुपये वाटा लावलाय. बघा किती मोठी आहे. हे किती किलोचे आहे?
काय माहित नाही.
किती? हे बघा, हल्दीचे सीझन चालू आहेत ना, आणि त्याच्यात जो आपला कोली लोक सगळ्यात जास्त मावरा घेतात तो म्हणजे सकला मासा. आणि आपला हर्ष मित्र आहे, हर्षच ना? हा हर्ष मित्र आहे, त्यांनी सकला दाखवायला आणलाय बघा. पूर्ण नाही काढत, नाही तर अख्खा काढून दाखवला असता. हे परत त्याला पॅकिंग करायला लागेल.
एक 20 किलोचा आहे, एक 15 किलोचा आहे.
एक 20 किलो. हे बघा, 20 आणि 15 किलोचा सकला मासा याच्यामध्ये. चालेल.
आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, आगो पापलेटवाली, ये पापलेटवाली, काय पापलेटवाली.
सफेद पाण्याचं पापलेट दिसतं तुम्हाला आता. कसा किलो लावलास यो?
तो 1700 रुपये किलो, तो 1500 रुपये किलो.
आणि यो? हा 1700 रुपये, 1500 रुपये आणि 1200 रुपये किलो. का माकुल आता थंडी पडायला लागल्यावर हे जास्त भेटतील ना. हा कसा लावलास यो? किलोला लावलास का वाटा? 200 रुपये किलोला लावलास. हे बघा, आपण पण आता बराच म्हणजे मॅडी सोबत जात असतो या माकुल पकडायला. आता थंडी पडायला लागले, आपण जाऊ. यो कसा वाटा लावलास? सहाशेला सगळं. यो कोणचा आहे?
नारबा आहे 200 रुपये किलो.
नारबा. हे बघा, 200 रुपये किलोनी नारबा दिसते तुम्हाला समोर.
100 रुपये किलो. छोटा सकला 100 रुपये.
छोटा सकला आहे 100 रुपये किलो. बेसका कुठला लागते?
चांगला नारबा लागतंय.
नारबा चांगला लागते ना. चालेल. राणी मासा दिसते. यो कसा किलो आहे? पाटी आहे ये साईडला पाटीने, हे सगळं पाटीने आहे काय? किलोनी बोंबील आहे आणि बाकीचा पाटीने आहे बघा. किलो आणि पाटीने सुद्धा तुम्हाला इथं भेटून जाईल.
हे कैसा लावलास हे वाटा? 200, सगळा 200 ला देते बघा. काय आणलास यो?
सकला सकला.
सकला आणलाय बघा. ते मोठा सकला बघून आले 20 किलोचा. यो किती किलो आहे? 3 किलोचा आहे सकला बघा.
300 रुपये किलो.
300 रुपये किलोने. हे बघा किती मोठी ताम आहे या साईडला. हा, पूर्ण चार साईडला बघाल ना तर बोटी आल्या आणि मावरा पक्का घेऊन आल्या सगळेजण. आणि या साईडला बघा बोटी व वाकट्या दिसतात आहेत तुम्हाला सुकत लावलेल्या. वाकट्याच आहेत ना? हा, वाकट्याच आहेत. चला, जी मच्छी दिली ना ती आता आपण इकडं कापणार आहोत. बघा आपलीच काकी आहे, या साईडला मच्छी कापायला दिली ती मस्त कापू आणि तुम्हाला रेसिपी दाखवीन आता काहीतरी काय करायचं ते बघू. आपली जेटी आणि मस्त बोटी बघा या साईडला, मस्त व्ह्यू.
स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्व मंडळी कसे आहात? I hope तुम्ही सर्व खूप मजेत असाल. तर मंडळी, आज आपण फिशिंगचा एक व्हिडिओ करणार आहे.
आणि समोर करंजा टू रेवस ब्रिज, तो सुद्धा व्लॉग येईल लवकरच.
आपण आज आलो तो म्हणजे Karanjadock तुम्हाला खास मच्छी मावऱ्याचा बाजार कसा रुपये रेट असणार आहे मावऱ्याचा ते तुम्हाला दाखवणार आहे.
हे बघा मच्छी, मच्छीला चालले वाटतं बोटे बघा,
आणि कसं आज मावरा स्वस्त आहे की महाग आहे ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
चालले वाटते मच्छीला.
आणि मेन म्हणजे काय मावरा असणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
चला तर मग दाखवलं तुम्हाला भाव. जर तुम्ही येताय फिश मार्केटला शनिवारी किंवा या रविवारी, म्हणजे आज शनिवारी व्हिडिओ पडला असेल आणि रविवारी जर तुम्ही येताय तर तुम्हाला भाव स्वस्त भेटणार आहे. नक्की या Karanja Fish Marketला आणि भाव स्वस्त आहे तर या नक्की, आणि ताजा ताजा आहे, मस्त होऊन जाईल काम. चला भेटूया असेच एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सांगा मला, कमेंट करत राहा. तसेच जर फिश मार्केटचे व्लॉग तुम्हाला पाहिजे असतील तर आणखीन कमेंट करा, मी येत जाईन आणि भाव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत जाईन. आज जसं दाखवला आज स्वस्त आहे. कधी कधी बोटी कमी असतात तर भाव जास्त असतं आणि बोटी जास्त आल्यावर भाव कमी असते. प्रत्येक वेळी मी येते तेव्हा काही ना काही वेगळा वेगळा भाव असा असते. तर नक्की या तुम्ही, भेट द्या फिश मार्केटला. आणि चला भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला काळजी घ्या, बाय बाय, सी यू.
बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरलीस कौरी.